परवाना विदेशी दारू विक्रीसाठी वाहतूक करण्या दोन इसमांवर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप गोगे यांनी स्थानिक गुन्ह्याअन्वेषण शाखेस अवैध व बिगर दारू विक्री वाहतूक व कब्जात बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्ह्याअन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदर सूचनेप्रमाणे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते त्या अनुषंगाने दिनांक वीस जून दोन पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील अनिल ऐनापुरे अतुल माने आणि रणजित जाधव यांना त्यांच्या बातमीदारकडून बातमी मिळाली की अक्षय वाघमारे राहणार आटपाडी हा एम एच दहा डी टी सात दोन शून्य पाच या टेम्पो वाहनामधून विदेशी दारू घेऊन तासगाव फाटा ते कुमटाफाटा या दिशेने जाणार आहे तासगाव ते कुमटा फाटाकडे जाणाऱ्या रोडवर नमूद संशयित वाहनावर वॉच करी, करी थांबले असता था। एक संशयित पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येत असताना दिसला त्यात एक चालक व सोबत एक इसम असल्याचे दिसले त्यांचे वाहन थांबून त्यांना त्यांचे नावे गावे पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे वयवर्ष वीस राहणार मुक्काम पोस्ट मुलांक वस्ती आटपाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली आणि शेजारी इसम नानासाहेब आनंदा पाटील वैवर्ष एकावन्न राहणार मुक्काम पोस्ट पाटीलमळा आटपाडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली अशी सांगितले त्यांना मिळाल्या बातमीची हकीकत सांगून त्यांना झडतीचा सा उद्देश कळवून त्यांच्या ताब्यातील टेम्पो वाहनाची धरती घेतली असता सदरच्या टेम्पोच्या हौदामध्ये विदेशी दारू व बिअरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले जयदीप कळेकर यांनी चालक अक्षय वाघमार या सदर मालाच्या वाहतुकीबाबत जवळ बळकणे साब बाबतचा परवाना असल्याबाबत विचारले असता त्यांनी परवाना नसल्यास सांगितले सदर माल कोठून आणला असून तो कोठे घेऊन जात आहे याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा माल मिरधातील संगम वाईन शॉप येथून घेतला असून तो अटपाळ येथे घेऊन जात असल्याचे सांगितले लागले सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध अनिल ऐनापोरे यांनी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर आरोपी व जप्तमध्ये माल पुढील तपास व कार्यवाही कामी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास एमआयडीसी कुपवाड पोलिस ठाणे करीत आहे